जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्वांचे मी स्वागत करतो. वाणी साहेब, तुमच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे का 2024 उगवलं आणि लोकसभेची निवडणूक झाली. उद्धव साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेस यांनी महाविकास आघाडीची स्थापना ही पाठीमागच केली आणि त्या माध्यमातून शिरूरची जागा ही लोकसभेची शरदचंद्रजी पवार तुतारी या पक्षाला, या चिन्हाला गेली. त्यावेळेस जुन्नर तालुका असेल व पूर्ण मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांनी आपल्या घरातला माणूस उभा आहे असं स्वतः बूथवर जाऊन काम केलं. त्यावेळेस शिवसैनिकांना पूर्ण खात्री होती की लोकसभेला शरदचंद्र पवार साहेब यांची तुतारी आणि जुन्नर तालुक्यामधली जी लीड शिवसेनेचं आहे हे आपण पाहिले का अमोल कोल्हे साहेबांना 51,000 प्लसचं जे लीड आहे त्यामध्ये शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्याच वेळेस सर्व शिवसैनिकांना असं गृहीत धरून चालले होते की खासदार पवार साहेबांचा आणि आमदार जुन्नरचा हा मशालीचा उद्धव साहेबांचा. त्या हिशोबाने आज जुन्नर
नाही, असं कोणी सांगितलं होतं का?
सांगितलं नव्हतं, पण त्यावेळेस जुन्नर तालुक्याचे खासदार झाले आता तर आमदार आमचा मशालीचा होईल हा असा ठरलं नव्हतं, पण प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये ते होतं.
असं काही ठरलं होतं का? म्हणजे प्रत्येकाने व्यक्तिगत ठरवून घेतलं होतं.
व्यक्तिगत ठरवून घेतलं. समजा मी स्वतः शिवसैनिक आहे, मी सुद्धा ठरवून घेतलं होतं का बा आता लोकसभेला आपण यांना निवडून दिलं तर विधानसभेला आपल्याला आमदारकी 100% भेटेल आणि आपला शब्द वगैरे
असा शब्द दिलेला नव्हता.
बोलले होते ना आपल्याला का न्याय करू आम्ही, तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही.
न्याय करू. खासदार साहेब बोलले होते का पक्षाबरोबर तुमचा न्याय करू आम्ही विधानसभेला. तर
हा, तुमच्यावर अन्याय नाही होऊ देणार म्हणजे.
त्या हिशोबाने आता काम आम्हाला दिसत नाही. त्यामुळं जुन्नर तालुक्यातील जे पदाधिकारी, आता आम्ही पदाधिकारी आहेत, आमच्या खालची जी लोक आहेत शिवसैनिक, ते आम्हाला येऊन विचारतात नक्की काय झालं. तर आमचा पण संभ्रम झालाय. त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेऊन तुमच्या मार्फत जे आमचे वरिष्ठ आहेत किंवा महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांना सांगू इच्छितो की जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेचे जे मतदार आहे ते 65 ते 70 हजार आहे. आता जी निवडणूक झाली त्यामध्ये तुतारीबरोबर जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते ते आता विधानसभेला हे घड्याळाबरोबर गेलेले आहेत, आमच्या भागात गेलेले. मी त्यांची नावं सुद्धा तुम्हाला सांगू शकतो. मग तुम्ही असं असताना तुम्हाला आमदार निवडून येणं महत्वाचं आहे ना, त्यासाठी तुम्ही मशालीला तिकीट द्या इथं महाविकास आघाडीचं, तुम्हाला हक्काचा आमदार भेटेल. तुम्हाला उद्या महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करायचं आहे, एक एक आमदार महत्वाचा आहे. आम्ही त्यासाठी आमचा तळमळीनं आमची मागणी आहे का आमच्या मशालीला तिकीट द्या.
म्हणजे मशालीला तिकीट दिलं तर महाविकास आघाडीचा आमदार होईल, दुसऱ्या घटक पक्षाला दिलं तर मग महाविकास आघाडीचा आमदार होणार नाही.
100%. आम्ही शाश्वती सांगूच शकत नाही का होऊ शकतो का नाही, पण मशालीचा 100% होईल जुन्नरचा आमदार.
आम्ही आपल्या पक्षाची हमी देतो.
हो, आम्ही आमची हमी देतो 100%.
म्हणजे घटक पक्षाला उमेदवारी दिली तर तुम्ही काम करणार नाही.
हो, 100%.
आम्ही मशालीसाठीच प्रयत्न करतोय. तुतारीला आम्ही न्याय दिलेला आहे लोकसभेला आणि जुन्नरचाच खासदार आहे आता. आम्हाला विधानसभेला मशाल पाहिजे. उमेदवार उद्धव साहेब पवार साहेब देतील तो आम्हाला चालेल, पण निशाण ही मशाल पाहिजे.
मशाल पाहिजे हो.